मित्रांनो नमस्कार. अं, सौरभ निकम पेट्सला खरंच खूप चांगला तुम्ही प्र- प्रतिसाद दिलाय, जसा सौरभ निकम ब्लॉग्सला दिला त्याचप्रमाणे. तर तुम्ही जो पाहताय तो गब्बर, ज्यांना आता चालू सीझनला बरेच श्वान क्षेत्रात अं, नावं केलेत, अं, बरेच मैदान खेळलेत, अशा ह्या गब्बरची सगळी माहिती आज आपण ह्या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया.
हा नमस्कार, मी सागर मंडले, गाव हनुमंतडोळ्याचा आहे.
तुमचा परिचय? हा. तर अं, हा गब्बर नेमका कुठून घेतला होता काय?
गब्बर आम्ही कलढोणमधून घेतला होता, मनोज बुजावले, पप्पू बुजावले यांच्याकडून, रणजित बुजावले त्यांचा.
हा. तर काय बघून घेतला होता त्याला घेताना, का बच्चाच घेतला होता?
घेताना बच्चाच घेतला होता.
हा.
लेडी शूटर म्हणून मादी होती, त्यांनी पंजाबवरून आणली होती, आणि रॉयल म्हणून खूप स्पीड होतं नाराज मादीला पण.
हा. हा हा.
मग ती आणि असंच बघत होतो, कुत्री असे जरा मोठी वाटली त्यावेळी आपल्याला काय ह्यातलं माहित नव्हतं, म्हणजे कशी पळ वगैरे काय काय, म्हणजे असं बघून लांब न म्हणायचो काय बुरट्यागत काय तरी नाद आहे हो.
हा.
आणि आज तोच नाद आपला एक आवड झाली निर्माण.
म्हणजे कधीपासून तुम्ही आता नवीनच आहे क्षेत्रात?
नवीनच आहे एकदम, एक वर्षात आम्ही ह्यात आलो एंट्री, म्हणजे एक दीड वर्ष झालं.
तरी तरी गब्बर म्हणजे मी काय म्हणतोय, अं, कमी शेत कमी काळात नाव कसं काय एवढं मोठं झालं मग?
हा, त्याचं कारण काय माहित आहे का, मेहनत.
हा.
एकही दिवस असा गॅप नसतो आणि दिवसाचं नियोजन लय परफेक्ट आहे आपलं, की एक गोष्ट आपलं जेवणाचं उन्नीस मिनिस होईल, पण कुत्र्यांच्या बद्दल म्हणजे एक सुद्धा गोष्ट इकडे तिकडे होणार नाही.
कसं काय? हा. हा.
हा, मी नाही नसलो किंवा घरचे तरी एवढे फुल सपोर्ट आहे ना की घरचे ते टाइम भाऊच देणार, असं आहे.
अरे वा,
टाइम भाऊ इकडे तिकडे होणारच नाही काय.
त्यामुळे गब्बर तयार झाला का?
हा, गब्बर, बानू, बानू पण आपलीच आहे.
आता गब्बरची एवढी मोठी साईज व्हायचं कारण काय?
तो कसा साईज ना, त्याचे आई वडील पण चांगले येते आणि ह्याला जरा पहिल्यापासून खाण्याचं एकदम जबरदस्त जोर होता.
हा. हा. हा हा.
हा, खाण्याचा जरा जास्त शौकीन होता, त्यामुळे ती साईज तशी बनली.
आता काय काय घरी डाएट काय दिलं त्याला लहानपणापासून?
रॉयल कॅनिंग तरी मी कमसे कम बारा महिन्यापर्यंत रॉयल कॅनिंगवरच होती.
हा, आणि परत घरचं का?
हा, रॉयल कॅनिंग, मॅक्सी स्टार्टर म्हणा किंवा काय, त्याच्याशिवाय आणि मला त्यातलं पहिलं प्राथमिक एवढं काही ज्ञान नव्हतं.
हा.
तरी आमचे बिग ब्रदरचे सगळे मनोज बुदावले, पप्पू बुदावले, पुन्हा आपलं माऊली पाचशे पंचावन्न ग्रुपचे, पुन्हा बादशाह ग्रुपचे, ह्यांनी सगळ्यांनी माहिती चांगली दिली.
हम्म. ओ, ती पण पळते चांगली. हम्म.
प्रत्येकानं सपोर्ट इतका जबरदस्त केलाय ना, माहितीच्या इथं जर कमी क्षेत्र माहिती झाली एखाद्याला तरी सुद्धा उन्नीस बिनीस होऊ शकतं.
आता मला वाटतं तुम्ही जेव्हा ट्रॅकला काढायला जाऊ, पहिली वेळ कधी होती तुमची काय?
पहिली वेळ म्हणशीला तर मी म्हणजे थोडा जास्त हुरुपी माणूस होतो.
<laughs>
नवव्या दहाव्या महिन्यातच मी ट्रॅकला चालू केलं आणि ह्यासनी एकदम कमांडो ट्रेनिंगच दिले पहिल्यापासून.
हा.
कमांडो ट्रेनिंग म्हणजे ह्यांचं कसं ऍक्च्युली नारासनी माझ्या मते बारा महिन्याच्या पुढं चांगला खस दिलेला बरा असं मला योग्य वाटतंय.
म्हणजे हो, ते बारा सतरा महिन्यात पळते सर.
हा हा आणि सोळा सतरा महिन्या पुढे चांगलं रिझल्ट देते.
हा.
पण गब्बरच्या बाबतीत माझं असं झालं की मी मादी बरोबरच त्याला हाय लेवलचं ट्रेनिंग देत बसलो, त्याच्यामुळे जरा तो जरा लेट स्टार्ट झाला असं आहे.
हम्म. होय, लेट झालाय तसं.
हा, तो लेट स्टार्ट झाला म्हणजे त्याच्या मानानं.
हा.
आणि मादी आहे ना बानू, जरा सगळ्यांनी माहित आहे बानू.
बरं माहिती आहे मला पण.
हा, तर ती बानून लय कमी काळात म्हणजे तेरा चौदाव्या महिन्यातच तिनं वायफळे मैदानात सहावा मैदान सहावा केला. तिथून जी स्टार्ट झाली ती तिनं ब्रेकच घेतला नाही.
अरे बापरे.
फक्त काय माहित आहे का, आपल्याकडे पहिल्या दुसऱ्याला जास्त व्हॅल्यू आहे.
पहिल्या दुसरा जो करतो तोच लक्षात राहतो माणसांच्या.
हा नंबरात का? हा हा
बाकी खाली जी राहतात ना त्यांना अजिबात व्हॅल्यू नाही माझ्या मते. कशी बघा ती अं, पहिल्या दुसऱ्यालाच किंमत राहते आणि खाली पाचवा सहावा करते कोण एवढं लक्ष देत नाही त्या.
हा हा
पाचवा सहावं तिसरा चौथा असं बरेच नंबर आहेत माझी.
हो माहिती आहे तुमच्यात नंबर असेल बरं. हा
हा नंबर हा नऊ तिनं नंबर केलेला बानून, पण ती पहिल्या दुसऱ्या जी येते ना त्याचं जास्त नाव होते असं मला वाटतं वैयक्तिक.
हा तर आता अं, गब्बरनं पहिलं मैदान कुठं गुलाल तुम्हाला मिळवून दिला काय म्हणजे किंवा पहिलं?
अं, पहिलं मैदान हा ह्याला अवतडवाडीत तेरावा नंबर झाला होता त्याचा पहिला.
हा
तो क्षण जरा मनात राहण्यासारखा झाला, कारण तो काय करायचा अंगावच पडायचा, लय अग्रेसिव्ह आहे.
काय झालं तर?
हा हा कुठलं साईडचं कुत्रं जाऊनच द्यायचा नाही पुढं, डायरेक्ट अंगावच पडायचा.
होय कुत्र्यांच्या पण. हम्म हम्म
त्याला नीट करायलाच भरपूर टाइम गेला आमचा.
हम्म हम्म
मादी पण तशीच आहे, मादी एका डोळ्याला पॅच लावून पळते, एका डोळ्यानेच पळते.
का हो?
हो, तिला साईडचं कुत्र्याचा राग भरपूर आहे.
हा म्हणजे कधी कधी बाहेर सोडून मी तिकडे जाईल.
हा ती तिला बाहुल्याचा राग नाही अजिबात.
हा
हा तुम्ही जावा तुम्ही जावा तुम्ही द्या. हम्म. तिला कसं बाहुल्याचा राग लय कमी आहे, ती पळून जाऊन बाहुल्याकडे येणार, बाहुल्याकडे बघणार पण नाही.
बा हा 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 हा
तिला फक्त एवढं माहित आहे इथनं फळायचं आणि रेस कंप्लीट करायची. आणि साईडच्या कुत्र्याशी तिचं काय कॉम्पिटिशन नाही, तिला इकडचं काय दिसत नाही, ती एकटीच स्पर्धा करते स्वतःची.
हा का असं कधीपासून तुम्ही केलं काय तिचं?
ती काय झालं की अं, मंगेश खोमने म्हणून आहे बघा, तो एक चांगला मार्गदर्शक भेटला आपल्याला.
हा हा हा
त्यानं ऍक्च्युली ही जी पळतीत ना तर ती त्याला मी सत्तर टक्के म्हणजे आमच्या कार्यातलं शंभर टक्क्यातलं सत्तर टक्के त्यालाच देईन मी, कारण त्यानं कष्ट घेतलं भरपूर म्हणजे कुत्र्याशी सरळ करण्यात.
हम्म का हो? हा हा हा
आपल्याला त्यावेळी काय झिरो ज्ञान होतं, त्यानं मादीला म्हणजे अंगावर पडायची कशी नाही पडली पाहिजे ह्यासाठी काय काय करायचं. आणि तो ह्या क्षेत्रातला बादशाह आहे माझ्या नजरेत, बादशाह म्हणजे बादशाहच आहे तो.
हा आता तुमच्या गब्बरचे एक दोन नंबरचे फायनल किती आहेत आता?
अं, ह्याला वांगीला एक नंबर केलाय, त्याच्यानंतर इंदापूरला पाचवा केला पाचवा केला पुन्हा ह्याच्यात बाकी इतर दुसऱ्या एक दोन ठिकाणी आठवा सातवा असा आहे, एवढे नंबर आहेत त्याचे.
हा हा हम्म म्हणजे बऱ्यापैकी ठिकाणी आत्ता लय पळाय आता चालू ना.
हा आता ह्या चालू सीझनला म्हणजे एक दोन महिन्यात चांगलं त्यानं धरून म्हणजे स्पीड लावलंय.
तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का बरोबरच एखादं?
अं, वांगीचं मैदान की त्यानं मला तिथं गॅरंटीच नव्हती, कारण दोन तीन दिवस चार दिवस रेस्टवर होता, त्या पायाच्या नक्की लागलं होतं.
काय घडलं होतं? हम्म
म्हटलं तरी पण मुलं म्हटली आता जवळच मैदान आहे, जाय बघूया कसं काढूया काय करतोय बघू.
खेळावं. हा हा
आणि मी तरी शुअर नव्हतोच, पण त्यानं पहिल्या फेऱ्यापासून वाढत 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 स्पीड लावलं, ती फायनलला पण चांगलंच खेळला तो.
हम्म
असं स्पीड चांगलं असं लावलं ना की समाधानकारकच, तिथं पहिलाच केला त्यानं.
अरे वा, मला वाटतं तुम्हाला आज गब्बर मोज ओळख येत नाही ह्या मैदानात माणसं.
नाही जास्त करून बानूमुळे ओळखते ती, गब्बरपेक्षाही बानूमुळे.
हा बाणू अजून पडती.
बानूच लय जबरदस्त. पुसेगावमध्ये अकरा फेळ फेरत तब्बल अकरा फेळ म्हणजे रेकॉर्ड आहे महाराष्ट्रात, अजून कुणी अकरा फेरं केलेलं नाही.
हा
तिनं अकरा फेरं पळून दुसरा केलाय.
अरे बापरे,
हा आणि तीनशे चार श्वान होतं.
तीनशे हा रेकॉर्ड आहे हा आत्ताच्या.
कधी आत्ताच्या पुस्तकावर? आत्ताच्या पुस्तकावर <clears throat> म्हणजे जिथं तो शो एक नंबर झाला ना.
कोण ह्यो आपला मटका चोवीस, मटका चोवीस पहिला झाला.
हा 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 तिथं तिथं दोन नंबर चांगली फाईट दिली.
हा आणि त्याच्या आधी जन्नाई केसरीचं पहिलं वाईचं मैदान तिथं
अरे वा. हा. बानुकडनं काय आतापर्यंत तुम्ही लिटर घेतलेत?
लिटर म्हणजे पिल्ले नाही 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 आता अजून एक सीझन खेळणार, त्याच्यानंतर पिल्ल घेऊन तिची आणखीन पुढे वाढवायचं असं नाही.
अं, पिल्ले? हा हा, कारण तुमच्या क्षेत्रात असतं बरं क्षेत्रात किंवा लिटर चांगलं आहे ना.
हा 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 हो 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 हो.
बानू कुणाची आहे काय सांगाल?
बानू लेडी शूटर पंजाबची मादी होती आणि रॉयल ह्याचा कलेडोनचा.
हा हा, बानूत काय असं वेगळं होतं की तिचं नाव एवढं आहे खरंच, अजून माणसं आदरानं नाव घेते तिचं श्वान क्षेत्रात.
ऍक्च्युली काय माहितीये का तिचं म्हणजे स्ट्रक्चर पण खतरनाक आहे, बॉडी म्हणा ही ती.
हा
आणि तिला पहिल्यापासून तीन चार कुत्र्यांच्या बरोबर आम्ही असंच खेळायला सोडायचो.
<laughs>
सगळी कुत्री दमणार, सगळ्याच एका एकाला दमवून ती बसवणार, पण ही कधी दमायचीच नाही. लहान वयापासून मी एकदम दुसऱ्या महिन्यापासून तिला अशी मोकळी सोडली.
हा
आणि असं नाही की मी, आणि मला लय कमी माहिती होती, लोक गाडी मागणं जसं चार पाच किलोमीटर अशी नेतात ना, तर मला गाडी मागं समजलं मी कशी गाडी मागं न्यायला माहितीये का, मी स्टार्टर मारायचो, रेस फुल रेस करायचो, कुत्री पळत दोन तीन दोन तीन किलोमीटर यायची, तापा मारायची, असं चालायचं माझं.
हम्म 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 हम्म
म्हणजे मला एवढं कमी ज्ञान होतं यातलं.
हम्म हम्म
हळूहळू हळू ह्या क्षेत्रात कसं आहे, घेईल तेवढं ज्ञान कमीच आहे.
हो, सगळ्या क्षेत्रात आहे श्वान शर्यत जिथं आली ना तिथं तेच आहे.
हा असं आहे. हा तिथं घेईल तेवढं ज्ञान कमीच आहे.
हो हो
आणि ह्या क्षेत्रात एक मजेशीर काय वाटतं माहितीये का, माणसं जुडते त्यात, म्हणजे संबंध चांगलं होते.
हो.
आता ज्या प्रत्येक गावात कोण ना कोणतरी ओळखीचा होतोय, कॉम्पिटिशन मैदानात असतोय.
तुम्ही प्रत्येक स्पर्धेनंतर नवीन काहीतरी शिकता?
हा अवश्य शिकावं लागतंय काही ना काहीतरी, की काय आपोआपच शिक मिळत जाते की आपल्याला काय कमी पडलं काय नाही असं.
हा, आता तुमच्याकडे एवढी मोठी बाणू आहे, गब्बर आहे, जर एका दिवशी हारला तर काय शिकता नेमकं त्यातनं, किंवा काय चूक आपली काय चूक झाली यातनं कळतं?
हा हारल्यानंतर एक हा कसं आहे माहितीये का, कुठं कमी पडलो ह्याच्यावर जास्त फोकस राहतो.
हा
आणि एक हार म्हणजे काय सगळं संपलं अशातला भाग नाही.
बरोबर आहे.
आपल्याला माहित आहे की ही काय लेवलची येते, आणि कधी कधी त्या डॉगच्या मूडवर पण डिपेंड करते.
हा होय का?
हा ती कसं आहे, किती पण कुत्रं पळणार असू द्या किंवा काय, त्याचा त्या दिवशी मूड नसेल ना तर कुत्रं करणार नाही, किंवा त्याच्या अंतर्गत काय प्रॉब्लेम असेल तर हे जर थोडं जरी उन्नस मिनत झालं जेवणात हे ते, तर आपल्याला रिझल्टला मुकावं लागतंय.
अरे बापरे, तुम्हाला सकाळीच कळते येताना तिचा मूड आहे का नाही.
हा ते थोडं पहिल्या राऊंड काढला की त्यात समजून जातंय की आज आपण कुठं.
आतापर्यंत सगळ्यात जास्त फेर कुठं पडला गब्बर?
गब्बर ह्याला ह्यालाच पळाला आहे जास्त करून, वांगीला सात फेरं तिथंच केलं.
सगळ्यात जास्त आतापर्यंत का?
हा सात फेरं असं आहे.
कसं करता आदल्या दिवशी, कसं तुमची तयारी असते की उद्या आपल्याला श्वान न्यायचा आहे किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी काय काय करता?
मी तरी वैयक्तिक असं करतो, दोन दिवस आधी सकाळचं व्यायाम होणार, दुपारचं पवनी होणार दोन दिवस आधी, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी फुल रेस्टच राहणार, आणि तिसऱ्या दिवशी मैदानावर.
हम्म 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 शेड्यूल ठरले तुमचे?
हा, शेड्यूल ठरलंय.
आणि मैदानावर आल्यावर काय काय काळजी घेता पळून आले श्वान?
अं, पळून आल्यानंतर गार करण्यावर जास्त भर असतो.
हम्म.
अं, आल्याला फक्त जरा पाणी वगैरे जास्त करत नाही, अंगावर मारत नाही वगैरे, थोडं गरम शरीर असते ना ते, ते अं, थोडं प्रॉब्लेम देते ते.
हम्म हम्म हम्म.
तर अं, हा, हवेनं थोडं गार करायचं, थोडं तो नॉर्मल स्वतःच्या ह्याच्यावर झाल्यानंतर मग ग्लुकोंडी, इलेक्ट्रिक पावडर, बऱ्यापैकी इलेक्ट्रिक चांगलं असं मला वाटतंय, इलेक्ट्रिक पावडर दिलेली.
मग हा असं हवेनच कर करायचं. हम्म हम्म हम्म. इलेक्ट्रॉल का?
हा.
आणि घरी गेलो परत काय काळजी घेता? आता कुत्रा जेव्हा आपला पळतो बघा सहा सात आहे की ना फेरे, तर घरी काय घेता?
अं, इथून गेल्यानंतर हा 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 इथून गेल्यानंतर आमचं एकच नियोजन असते, अं, थोडं ताण पडलेला असतो आतड्यावरती पळून पळून, तर ताक किंवा दही ह्याचंच प्रमाण, हा हलकं सगळं त्या दिवशी अं, थोडं डाएट एकदम अं, किरकोळ द्यायचं, म्हणजे व्हेज नॉनव्हेज द्यायचंच नाही.
साहजिक आहे. म्हणजे हलकं द्यायचं का खाणं त्या दिवशी रात्री? हा, कळलं की. हा.
हा, ताक द्यायचं, दही द्यायचं, अं, थोडं चपाती असेल तर आपली एक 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 चपाती भरपूर झाली, कारण रोजची चार चार चपाती खाणाऱ्याला एक चपाती नॉर्मलच आहे, असा विषय आहे.
हम्म हम्म. हो हो हो, साहजिक आहे. लाईट वेट द्यायचं.
हा, लाईट वेट द्यायचं. दुसऱ्या दिवशी काय खायला ते खायला, ते पण थोडं वाढत वाढवत वाढ वाढवायचं असं.
आता इथून पुढे नियोजन कशी राहतील गब्बरची, त्याची वाटचाल कशी राहील?
अं, वाटचाल असं आहे की अं, प्रत्येक दहा दिवसाला मी काढतो, आणि ह्याचं कसं आहे, जास्त गॅप गॅप पडला ना तर तो पळत नाही, एकदम आळशी येतो असा आहे.
होय का? हा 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 हा.
म्हणजे तो हा फेऱ्या ठेवल फेऱ्या ठेवल तेवढा तो चांगला ऍक्टिव्ह राहतोय.
म्हणजे जेवढा हाय फोर्स मध्ये तोपर्यंत जातोय. अरे वा.
आणि जर तो आपण काय काय लोक म्हणतात पंधरा दिवसांनी काढा हे ते, ते आपापल्या पद्धतीने मॅनेज होतंय. म्हणजे हा हा आता आपल्या कुत्र्यावर आपल्याला माहित पाहिजे की ह्याला कसं कसं काय काय लागतंय.
मग ते ते प्रत्येक बॉडी स्ट्रक्चर वाईज असतं ना प्रत्येकाचं. हा हा
आता मी पंधरा दिवसांनी काढून पण ट्राय करून बघितली तर एकदम सुस्त होतो.
हा. हम्म हम्म हम्म.
मग ती निघणारच, म्हणजे असं स्लो निघणार, असं स्टार्ट जोरात येणार नाही किंवा असं असं प्रॉब्लेम येते.
कळलं कळलं कळलं.
आणि जर कंटिन्यू ठेवला तर मग स्पीड चांगला लावतो. असं.